हंसध्वनी को-ऑपरेटिव्ह सोसायटी, सेक्टर पंधरा, कळंबोली कॅन्डल मार्चच्या माध्यमातून बाळास श्रद्धांजली. हरेश सावंत, H N नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. मालेगावमधील मन सुन्न करणारी घटना. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. H N Network जाहीर निषेध करत आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात विकृत मानसिकतेच्या चोवीस वर्षीय तरुणाने केवळ तीन वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्दयपणे हत्या केली. ही घटना अत्यंत धक्कादायक आणि घृणास्पद आहे. या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध. अशा नराधमाला त्वरित फाशी शिक्षा झाली पाहिजे. त्या निष्पाप बाळाला न्याय मिळाला पाहिजे. याकरिता हंसध्वनी को-ऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, सेक्टर पंधरा, कळंबोली, तालुका पनवेल, जिल्हा रायगड ह्या सोसायटीच्या वतीने रहिवासी बांधवांतर्फे त्या बाळास भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजक सोसायटीचे अध्यक्ष गावडे साहेब व सोसायटीचे सरचिटणीस ॲडव्होकेट धुमाळ साहेब व जनसेवक शशिकांत वाघमारे साहेब यांच्या सहकार्यातून बाळास भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. जे मालेगाव डोंगराळे गावात एका तीन वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला होता व तिला ठार मारण्यात आले होते, त्या नराधमाला फाशीची शिक्षा ठोठवण्यासाठी, त्या बाळास भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. सोसायटीतील रहिवाशांनी आपल्या भाषणातून लहान बाळास भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. बहुसंख्य रहिवाशांनी कॅन्डल मार्चमध्ये सहभाग घेतला होता.
Bureau report, H N Network.